हाका मारू ग अंबाबाई तुला मी किती, हाका मारू ग अंबाबाई तुला मी किती. तू कोण्या गडावर जाऊन बैसली, तू कोण्या गडावर जाऊन बैसली. हाका मारू ग अंबाबाई तुला मी किती, हाका मारू ग अंबाबाई तुला मी किती. तू कोण्या गडावर जाऊन बैसली, तू कोण्या गडावर जाऊन बैसली. 9 दिवसाचा तुझा ग घट मांडते, नऊ रंगाच्या माळा तुला वाहते. 9 दिवसाचा तुझा ग घट मांडते, नऊ रंगाच्या माळा तुला वाहते. तुला शोधू कुठे ग आई येई झडकरी, तुला शोधू कुठे ग तू येई झडकरी. तू कोण्या गडावर जाऊन बैसली, तू कोण्या गडावर जाऊन बैसली. हाका मारू ग अंबाबाई तुला मी किती, हाका मारू ग अंबाबाई तुला मी किती. तू कोण्या गडावर जाऊन बैसली. भक्त वाट पाहुनी आई तुझी सीनले, भक्त वाट पाहुनी आई तुझी सीनले. साडी चोळी खण ओटी नारळ आणले, साडी चोळी ओटी खण नारळ आणले. नवदुर्गा रूपाने येई झडकरी, नवदुर्गा रूपाने येई झडकरी. तू कोण्या गडावर जाऊन बैसली, तू कोण्या गडावर जाऊन बैसली. हाका मारू ग अंबाबाई तुला मी किती, हाका मारू ग अंबाबाई तुला मी किती. तू कोण्या गडावर जाऊन बैसली. दासी विनवी ते अंबे तुला हात जोडुनी, दासी विनवी ते आई तुला हात जोडुनी. तव नामाचा जोगवा आम्हा देई, तव नामाचा जोगवा आम्हा देई. लेकरासाठी अंबा माऊली येई धावुनी, लेकरासाठी अंबा माऊली येई धावुनी. तू कोण्या गडावर जाऊन बैसली, तू कोण्या गडावर जाऊन बैसली? हाका मारू ग अंबाबाई तुला मी किती, हाका मारू ग अंबाबाई तुला मी किती. तू कोण्या गडावर जाऊन बैसली, तू कोण्या गडावर जाऊन बैसली, तू कोण्या गडावर जाऊन बैसली? अंबा आली ग, आली ग क्षणात, अंबा आली ग, आली ग क्षणात. घट मी मांडीला, मांडीला घरात, घट मी मांडीला, मांडीला घरात. अंबा आली ग, आली ग क्षणात, अंबा आली ग, आली ग क्षणात. घट मी मांडीला, मांडीला घरात, घट मी मांडीला, मांडीला घरात. घट मी मांडीला, मांडीला घरात. घटाला लाविते दिवा ग, घटाला लाविते दिवा ग. अंबाबाईची करते सेवा ग, अंबाबाईची करते सेवा ग. हळदी कुंकाचा सडा पडलाय दारात, हळदी कुंकाचा सडा पडलाय दारात. घट मी मांडीला, मांडीला घरात, घट मी मांडीला, मांडीला घरात. अंबा आली ग, आली ग क्षणात, अंबा आली ग, आली ग क्षणात. घट मी मांडीला, मांडीला घरात, घट मी मांडीला, मांडीला घरात. घटाला टाकी ते धान ग, घटाला टाकी ते धान ग. अंबाबाईच लावीन मी ध्यान ग, अंबाबाईच लावीन मी ध्यान ग. 9 दिवसाचा धरीते उपवास, 9 दिवसाचा धरीते उपवास. घट मी मांडीला, मांडीला घरात, घट मी मांडीला, मांडीला घरात. अंबा आली ग, आली ग क्षणात. घट मी मांडीला मांडीला घरात, घट मी मांडीला मांडीला घरात. घटाला चढविते मार्ग, घटाला चढविते मार्ग, तिच्या नावानं वाजविते संभळ ग, तिच्या नावानं वाजविते संभळ ग. गोंधळ मांडला मांडला दारात, गोंधळ मांडला मांडला दारात. घट मी मांडीला मांडीला घरात, घट मी मांडीला मांडीला घरात. अंबा आली ग आली ग क्षणात, अंबा आली ग आली ग क्षणात. घट मी मांडीला मांडीला घरात, घट मी मांडीला मांडीला घरात. घटाला दाविते निवद, घटाला दाविते निवद, अंबा मायन दिला आशीर्वाद, अंबा मायन दिला आशीर्वाद. उद उद करते नामाचा गजर, उद उद नाम घेते मी गजरात, उद उद नाम तिचे ग गजरात. घट मी मांडीला मांडीला घरात, घट मी मांडीला मांडीला घरात. अंबा आली ग आली ग क्षणात, अंबा आली ग आली ग क्षणात. घट मी मांडीला मांडीला घरात, घट मी मांडीला मांडीला घरात, घट मी मांडीला मांडीला घरात. नदीचं पाणी झुळझुळ करी, पाटाचं पाणी खडखड करी, नदीचं पाणी झुळझुळ करी, पाटाचं पाणी खडखड करी. रेणुका रेणुका आली ग नाहुनी न बसली गडावरी, रेणुका आली ग नाहुनी न बसली गडावरी, रेणुका आली ग नाहुनी न बसली गडावरी. रेणुका देखणी रूप शुक्राची चांदणी, रेणुका देखणी रूप शुक्राची चांदणी, काजळ कोरून नयनी लेली चंद्र कोर कपाळी, काजळ कोरून नयनी लेली चंद्र कोर कपाळी. नदीचं पाणी झुडझुड करी, पाटाचं पाणी खडखड करी, रेणुका आली ग नाहुनी.
न बसली गडावरी. रेणुका आली ग नाहुनी न बसली गडावरी. रेणुका नटून हिरवी नऊवारी नेसून, रेणुका नटून हिरवी नऊवारी नेसून, मोराची नक्षी चोळीवर शोभे कोरून, मोराची नक्षी चोळीवर शोभे कोरून. नदीचं पाणी झुडझुड करी, पाटाचं पाणी खळखळ करी. नदीचं पाणी झुडझुड करी, पाटाचं पाणी खडखड करी. रेणुका आली गणाहुनी न बसली गडावरी. रेणुका आली गणाहुनी न बसली गडावरी. रेणुका निघाली दैत्य मारण्या वाघावर. रेणुका निघाली दैत्य मारण्या वाघावर. दैत्य मारण्या वाघावर हाती भाला घेऊन तलवार. दैत्य मारण्या वाघावर हाती भाला घेऊन तलवार. नदीचं पाणी झुडझुड करी, पाटाचं पाणी खडखड करी. रेणुका आली गणाहुनी न बसली गडावरी. रेणुका आली गणाहुनी न बसली गडावरी. रेणुका माय माऊली भोळ्या भक्ताला पावली. रेणुका माय माऊली भोळ्या भक्ताला पावली. गर्दी भक्तांची दाटली, यात्रा नवरात्राची भरली. गर्दी भक्तांची दाटली, यात्रा नवरात्राची भरली. नदीचं पाणी झुळझुळ करी, पाटाचं पाणी खळखळ करी. नदीचं पाणी झुळझुळ करी, पाटाचं पाणी खडखड करी. रेणुका आली गणाहुनी न बसली गडावरी. रेणुका आली गणाहुनी न बसली गडावरी. रेणुका आली गणाहुनी न बसली गडावरी. जोगवा मागते अंबाबाईच्या नावाचा, जोगवा मागते अंबाबाईच्या नावाचा. वाडमाई जोगवा जोगवा मिठा पिठाचा. वाडमाई जोगवा जोगवा मिठा पिठाचा.
जोगवा मागते अंबाबाईच्या नावाचा, जोगवा मागते अंबाबाईच्या नावाचा. वाडमाय जोगवा जोगवा मिठा पिठाचा, वाडमाय जोगवा जोगवा मिठा पिठाचा. जोगवा वाढला आई नग फुल, जोगवा वाढला आई नग फुल. आंब्याच्या रूपान पाडली मला भूल, आंब्याच्या रूपान पाडली मला भूल. मळवट भरिला तिच्या मी नावाचा, मळवट भरिला तिच्या मी नावाचा. वाडमाय जोगवा जोगवा मिठा पिठाचा, वाडमाय जोगवा जोगवा मिठा पिठाचा. जोगवा मागते अंबाबाईच्या नावाचा, वाडमाय जोगवा जोगवा मिठा पिठाचा. जोगवा वाढला आई नग पान, जोगवा वाढला आई नग पान. आंब्याचं रूप पाहून गेले मी मोहून, आंब्याचं रूप पाहून गेले मी मोहून. माळ परडी मान तिच्या गणावाचा, माळ परडी मान तिच्या गणावाचा. वाडमाय जोगवा जोगवा मिठा पिठाचा, वाडमाय जोगवा जोगवा मिठा पिठाचा. जोगवा मागते अंबाबाईच्या नावाचा, जोगवा मागते अंबाबाईच्या नावाचा. वाडमाय जोगवा जोगवा मिठा पिठाचा. जोगवा वाढला आई नग फळ, जोगवा वाढला आई नग फळ. अंबाबाई करीते माझा ग सांभाळ, अंबाबाई करीते माझा ग सांभाळ. बोलते उद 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 गजर तिच्या गणावाचा, बोलते उद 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 गजर तिच्या गणावाचा. वाडमाय जोगवा जोगवा मिठा पिठाचा, वाडमाय जोगवा जोगवा मिठा पिठाचा. जोगवा मागते अंबाबाईच्या नावाचा, जोगवा मागते अंबाबाईच्या नावाचा. वाडमाय जोगवा जोगवा मिठा पिठाचा, वाडमाय जोगवा जोगवा मिठा पिठाचा, वाडमाय जोगवा जोगवा मिठा पिठाचा. भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी, भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी. थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. नवरात्रात माहुराला गर्दी फार दाट, तरी तुझ्या दर्शनाला सापडे ना वाट. नवरात्रात माहुराला गर्दी फार दाट, तरी तुझ्या दर्शनाला सापडे ना वाट. आशीर्वाद दे ग आई मन लावुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. सुवासणी साऱ्या तुझी ओटी भरतात, हिरवी साडी चोळी तुला शोभे मळवट. सुवासणी साऱ्या तुझी ओटी भरतात, हिरवी साडी चोळी तुला शोभे मळवट. आशीर्वाद दे ग आई मन लावुनी, आशीर्वाद दे ग आई मन लावुनी. थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी, भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी. थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. गरिबाची चटणी भाकर मानूनी घे ग, तरी तुझ्या दर्शनाला गडावर ने ग. गरिबाची चटणी भाकर मानूनी घे ग, तरी तुझ्या दर्शनाला गडावर ने ग. आशीर्वाद दे ग आई मन लावुनी, आशीर्वाद दे ग आई मन लावुनी.
थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, खेळते सका ग रेणुका तू ग अंबिका तू, खेळते सका ग रेणुका तू ग अंबिका तू. फू बाई फू फुगडी फू, खेळते सका ग रेणुका तू ग अंबिका तू, खेळते सका ग रेणुका तू ग अंबिका तू. उत्सवाच्या दिवशी तुझा सजला ग घट, उत्सवाच्या दिवशी तुझा सजला ग घट, बसायला माते तुला चंदनाचा पाट. आता फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, खेळते सका ग रेणुका तू ग अंबिका तू, खेळते सका ग रेणुका तू ग अंबिका तू. सर्व भाविक भक्तजन झाले इथे गोळा, सर्व भाविक भक्तजन झाले इथे गोळा, वंदन करती माते तुला वेळोवेळा. आता फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, खेळते सका ग रेणुका तू ग अंबिका तू, खेळते सका ग रेणुका तू ग अंबिका तू. कपाळी मळवट सिंदूर ग भांगी, कपाळी मळवट सिंदूर ग भांगी, भक्त तुला पूजतात आता जागोजागी. आता फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, खेळते सका ग रेणुका तू ग अंबिका तू, खेळते सका ग रेणुका तू ग अंबिका तू. खणा नारळाची ओटी भरते ग तुला, खणा नारळाची ओटी भरते ग तुला, सौभाग्याचा आशीर्वाद दे आज मला. आता फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, खेळते सका ग रेणुका तू ग अंबिका तू, खेळते सका ग रेणुका तू ग अंबिका तू.
पुरणपोळीचा नैवेद्य ग तुला, पुरणपोळीचा नैवेद्य ग तुला, भरविते तुला मी येई भोजनाला. आता फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू, फू बाई फू, फुगडी फू. खेळतेस का ग रेणुका तू ग अंबिका तू, खेळतेस का ग रेणुका तू ग अंबिका तू, खेळतेस का ग रेणुका तू ग अंबिका तू. आली ग अंबा माझी सिंहावरती, आली ग अंबा माझी सिंहावरती, अंबा मातेची मी करते आरती ग करते आरती. अंबा मातेची मी करते आरती ग करते आरती. आली ग अंबा माझी सिंहावरती, अंबा मातेची मी करते आरती ग करते आरती. तिला बसायला चौरंग पाट, तिचे पाय धुवा ग कोपरात. तिला बसायला चौरंग पाट ग, तिचे पाय धुवा कोपरात ग. आया बाया येती तिची ओटी भरती, आया बाया येती तिची ओटी भरती. तिने राक्षस मारले या धरतीवरती ग धरतीवरती. अंबा मातेची मी करते आरती ग करते आरती. आली ग अंबा माझी सिंहावरती, आली ग अंबा माझी सिंहावरती, अंबा मातेची मी करते आरती ग करते आरती. हाती घेऊन चांदीचे ताट, फुलवात लावली त्यात. हाती घेऊन चांदीचे ताट, फुलवात लावली त्यात. ओवाळीते अंबे तुला, ओवाळीते जगदंबे तुला, नाचते आनंदाने धरतीवरती ग धरतीवरती. अंबा मातेची मी करते आरती ग करते आरती.
आली ग अंबा माझी सिंहावरती, आली ग अंबा माझी सिंहावरती. अंबा मातेची मी करते आरती ग, करते आरती. अंबा मातेची मी करते आरती ग, करते आरती. सण नवरात्र 9 दिवसाचे, नाममुखी गरजती आनंदाचे. सण नवरात्र 9 दिवसाचे, नाम गरजती मुखी आनंदाचे. मन शांती उभे भक्तदारी उभे, मन शांती उभे भक्तदारी उभे. आनंदाने उभी तू धरतीवरती ग, धरतीवरती. मी आनंदाने गाते तुझी आरती ग, तुझी आरती. अंबा मातेची मी करते आरती ग, करते आरती. आली ग अंबा माझी सिंहावरती, आली ग अंबा माझी सिंहावरती. अंबा मातेची मी करते आरती ग, करते आरती. अंबा मातेची मी करते आरती ग, करते आरती.